बारकाईने जर विचार केला तर त्यांच्या कुटुंबातील वारसाई त्यांचे सुपुत्र श्रीमान प्रवीण हिरामन सूर्यवंशी, आणि त्यांच्या मनात आलं की बाबा माझ्या वडिलांनी जी काही माझ्यासाठी राशी जोडली, जे काही हा पिंड मला प्रदान केला, त्या प्रदानतेच्या कार्यातून मी कसा उत्तरायण होईल तेवढ्यासाठी हा सत्संग ठेवण्यात आला. विठ्ठल. हो, नाही तर गंजच जात सामनासारखा, नाही का? गेले तोही पता नाही, आले तोही पता नाही. वर्ष काय, श्राद्ध काय, दसव काय, काही ते 3 दिन महान देतच दसव बी, आणि बामन बी 3 दिन महान देवाला तयार राहतस. बामन म्हणतो आमले काय लेणं देणं आहे तुला बाप जाई कथा बी, नाही का? ते म्हणता आमचं भरलं भरपूर झालं. पण संत महात्मे म्हणतात वेदांनी सांगितलेलं, शास्त्रामध्ये नमूद केलेलं जर का तुम्हा आपल्याला अवलोकन करता येत नसेल तर ज्यांनी ज्यांनी त्याचं अवलोकन केलं त्यांना जाऊन विचारा मला काय करावं लागेल, नाही का? पण जे महात्मे जाऊन विचारतात त्यांच्या ठिकाणी ह्या भावना उत्तीर्ण होत असतात. नव्हे नव्हे तर त्या उत्कंठा तयार करतात की आमच्याकडे सत्संग झाला पाहिजे, आमच्याकडे कीर्तन झालं पाहिजे, आमच्याकडे कोणीतरी महात्मे आले पाहिजेत, कोणीतरी नामधारकांचा या ठिकाणी सत्संग घडला पाहिजे. कारण नामधारकाचं महत्व लई मोठं आहे. हा, इतकं मोठं, इतकं मोठं तुम्ही आपल्या सगळ्यांना मात्र ज्ञात आहे तरी सुद्धा सांगतो. भगवान परमात्म्यांनी ज्या वेळेला राजसूय यज्ञ पांडवांनी ठेवला त्या यज्ञामध्ये भगवंतांना आमंत्रण देण्यासाठी पांडव गेले, धर्मराजे गेले, भीमराजे गेले, अर्जुन राजे गेले, नकुल सहदेव सगळ्यांना पाठवण्यात आलं. पण त्या ठिकाणी विचारण्यात आलं, या सगळ्या यज्ञाचं पुण्य मला देत असले तर मी येऊ. सगळ्यांनी मात्र एक दुसऱ्याला विचारणा मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यांना खऱ्या यज्ञाचं मर्म कळतं त्या खऱ्या यज्ञाचा ज्यांनी मात्र अंगीकार केलेला असतो त्यांच्या समोर जर का हा विषय निघाला, ते म्हणतात एक यज्ञ काय, असे हजारो यज्ञ प्रदान करेल, नाही का? त्या ठिकाणी द्रौपदी मातेंना विचारण्यात आलं, म्हणले असा असा प्रस्ताव आहे, म्हणे काय करताल?
ते म्हणले काही हरकत नाही, द्या ना, त्यांचंच आहे, त्यांना प्रदान करायला काय हरकत आहे, नाही का? साधू महात्मे म्हणतात, नाम उच्चारिता चाले यज्ञ पाऊला पाऊले. ज्यांच्याकडे नामाची ख्याती आहे, ज्यांच्याकडे नामाचा वसा आहे, हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण बलभीम सकयानंद शांतामाई बंडूबाबा केरोबाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा नारायण बाबा माने बाबा सद्गुरू आई साहेब अशा महान प्रवर्तक संतांकडून आलेला ज्यांच्याकडे वसा आहे त्यांच्या नामधारकांच्या पुण्याची गणना नाही. कारण ते जितका पाऊल तुमच्या दारासमोर येतात तितक्या पावलाने मात्र ते यज्ञ करत येतात आणि ते पुण्य तुम्हा आपल्याला भेटतं, यात संदेह नाही. विठ्ठल. हो, पण तुमची आपली संतांकडे पाहण्याची जी भूमिका आहे ती काहीतरी वेगळी आहे. तुम्ही आपण म्हणतो भय ना पोटवर लागेलेच बुद्या कसावर, हा बरोबर आज ना बाकी घे, हा पोटवर लागेल म्हणतस. साधूंची एवढी कमी किंमत नाही राजा हो. साधूंची किंमत साधू महात्मे म्हणतात, तिन्ही त्रिभुवनी आम्ही हा आमच्या वैभवाचा जर विचार केला तर आमच्या वैभवाला तिन्ही ताल जरी ठेवून दिले तरी ते अपूर्ण आहेत. विठ्ठल विठ्ठल. हो, आणि अशा नामधारकांचा वसा आमच्याकडे यावा, वारसा आमच्याकडे यावा, त्या साधूंनी आमच्याकडे यावं असं त्या प्रवीण दादांच्या मनात आलं आणि आपल्या वडिलांच्या या कर्तृत्वातून उत्तराई होण्यासाठी त्यांनी आजचा सत्संग राबवला. कारण सत्संग राबवण्याला सुद्धा सामर्थ्य लागतं.
भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन, त्याचे वाट पाय रघुनंदन, त्याचे वाट पाय रघुनंदन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाय रघुनंदन, त्याची वाट पाय रघुनंदन, भाग्यवंत सर्व काही मिळे जगाच्या बाजारी, सर्व काही मिळे, सर्व काही
परी दुर्लभ देवाचे भजन.
भजन.
अशा दुर्लभ देवाच्या भजनासाठी साधूंना बोलवलं जातं, नामोच्चार केला जातो आणि आपल्या पुण्याच्या राशी जोडल्या जातात. त्या राशी जुळाव्यात तेवढ्यासाठी असत्या नसत्या सगळ्या परिस्थितींमधून मात्र जीव निघत असतो. मला एक भाऊ भेटले, काय नाव त्यांचं, काय नाव भाऊ? हा, आबा. आबा म्हणले, बाबांनी लई कष्ट केलेत, इतके कष्ट केलेत, इतके कष्ट केलेत, कष्टातून बाहेर निघून इथपर्यंत आलेत आणि त्यांच्या जीवनात दुःखही पाहावं लागलं, मुलगाही वारला. म्हणले ह्या सगळ्या घडामोडी असतात आणि या घडामोडीतून निघत असताना भगवत भजन करता यावं एवढ्यासाठी साधू संतांनी सांगितलं की बाबा, बाबा तर निघून गेले, पण येणाऱ्या पिढीसाठी कुठेतरी वसा भेटावा, कुठेतरी तो जीव मात्र भक्तीसाठी लागावा, भक्ती रसात डुबावा. म्हणून साधू संतांनी सांगितलं की बाबा या जीवनात आलात, मनुष्य देह धारण केला, सगळ्यांना विनीत प्रार्थना संत महात्मे करतात, नव्हे नव्हे तर नाथ बाबा तर शब्द उच्चार करताना तुमची आपली मोठी भावना करून सांगतात, करा रे बापांनो साधन हरीचे,
करा रे बापांनो साधना हरी, करा रे बापांनो साधना हरी, करा रे बापांनो साधना हरी.
जाणी करणीचे करू नका.
जाणी करणीचे करू नका, जाणी करणीचे करू नका. जेणे होय जन्म यमाचे यातना, जेणे होय जन्म यमाचे यातना,
हो, संत महात्म्यांनी बाप म्हणून तुम्हा आपल्याला संबोधलं. जो जीव ऐकतो त्याला संत बाप म्हणत नाहीत, त्याला दादा म्हणतात. पण जो ऐकत नाही त्याला उपहासात्मक शब्दाने सांगतात, अ बाप जाऊ दे रे तथ, नाही का? हा, कारण संत महात्मे म्हणतात आम्ही जन्मोजन्मी हेच कार्य करत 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 इथपर्यंत आलो आणि इथे आल्यानंतर परत पाहिलं तर तेच उठरे चिंध्यान तोच धंदा, नाही का? चिंध्याने उठावं, डबा लिहावा आणि जावं, मोठमाईने उठावं, डबा बनावावा आणि वाट लावं, दुसरं काही काम नाही. पण संत महात्मे म्हणतात तेवढ्यावर थांबू नका, कारण हा नरदेह तुम्हा आपल्याला देवाने दिला, खावं प्यावं पुष्ट व्हावं, आटेक यावा, चाललं जावं एवढ्यासाठी नाही, तेवढ्यासाठी देह दिलेला नाही. संत महात्मे म्हणतात या देहाची जर काही ती कर्तव्यता समजून घेत असाल तर देवे दिला देह भजना गोमाटा, देवे दिला देह भजना गोमाटा,
देवे दिला देह भजना गोमाता.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
हो, संसार एक बाधिका तयार झाली आणि त्या बाधिकेच्या फाट्यामुळे जो देह भोजना गोमटा दिला, भजना का भोजना, हा पण आम्ही म्हणतो हा देवे दिला देह भोजना, चांगलं चांगलं खाओ, संध्याकाळी भज्यात आहे हो, मिरचीने लांब भल्ल्यान खाओ, सकाळी जाओ, दुसरं काही करू नाही.
भोजन.
साधू महात्मे म्हणतात तेवढ्यासाठी हा देह भेटलेला नाही. देवे दिला देह भजना गोमटा, भजन करावं लागेल. भजन भजन केलं तर कळेल, भोजन केलं तर कळणार नाही. म्हणून संत महात्म्यांनी सांगितलं की हा पिंड तुमच्या आपल्यासाठी एक अनमोल असलेला जंक्शन स्टेशनाचा विचार आहे. या जंक्शन स्टेशनावरून तुम्हाला नरकालाही गाडी भेटते, तुम्हाला स्वर्गालाही गाडी भेटते, तुम्हाला मुक्ती मोक्षालाही गाडी भेटते. कोणत्या गाडीत चढावं हे कोणी नक्की करावं? जो तिकीट पाडणारा राहतो ना तो तिकीट देऊन देतो. कुठलं पाहिजे? हा म्हणत नरक ना, तो म्हणे चढ.
हा, संत महात्मे म्हणतात तुम्हाला कोणत्या गाडीत बसायचं ते नक्की करा. आणि ज्यांनी ज्यांनी नक्की केलं त्यांचा देह वाया गेला नाही. पण ज्यांनी नक्की नाही केलं, हाई म्हण ते म्हण ते म्हण, बटो गोडाऊन म्हण, गोडाऊन म्हण म्हणजे बटो जगच म्हण, इतक्या हव्यासाने वागला त्याला तिकीट काढायची गरज पडत, त्याचं तिकीट नक्की राहतं. कुठलं?
भवती पुरी वावती, भवती पुरी वावती,
भवाची
दुरावसी दुरी,
साधू महात्मे म्हणतात भरोवरी करू नका, धावपड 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 करू नका, कवय ठोकर लागी, कवय काय होई काही गॅरंटी नाही. करिता भरोवरी दुरावशी दुरी, भवाची या पुरी वाहावशी. परत परत जन्माला येणं, परत परत मरणं, परत परत आईच्या उदरात जाणं, परत त्या गर्भीच्या यातना सोसणं, हे इतकं सोपं नाही. साधू महात्मे म्हणतात आम्ही अनुभव घेतला आणि त्या अनुभवजन्य ज्ञानातनं तुम्हा आपल्याला सांगतात की बाबा साधू गेले, संत गेले, त्यांनी निवांत आपला त्या ठिकाणी वसा केला, वारसा केला. त्या ठिकाणी तुम्हा आपल्याला जावं असं वाटत असेल तर संत महात्मे म्हणतात कोणाकडे तरी जावं लागेल. घरच्या घरी तिथपर्यंत पोचता येणार नाही. जर घरच्या घरी पोचले असते तर मात्र साधू संतांना यावं लागलं नसतं, समजावून सांगावं लागलं नसतं. तुम्हा आपल्याला प्रत्येक वेळेला ते जागवतात आणि सांगतात की बाबा लेट करू नका, कारण कुठपर्यंत या रीतीत तुम्ही राहाल, कारण प्रत्येक जन्मामध्ये येऊन तुम्ही आपण संसार थाटलेला आहे, प्रत्येक जन्मामध्ये आहार घेतलेला आहे, प्रत्येक जन्मामध्ये निद्रा घेतलेली आहे, प्रत्येक जन्मामध्ये मैथुन सुख भोगलेलं आहे.
प्रत्येक जन्मामध्ये भीती बाळगलेली आहे, परंतु मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि सगळ्या गोष्टींचा ज्या वेळेला जीव विचार करतो त्या वेळेला जीवाला शोध लागतो आणि तो शोधत शोधत कुठे जात असतो तर सद्गुरूंकडे जातो. कारण संतांनी आवर्जून सांगितलेलं आहे. संत महात्मे म्हणतात घरच्या घरी भक्ती करता येणार नाही, घरच्या घरी भजन शिकता येणार नाही, घरच्या घरी टाळ शिकून जाल, पेटी शिकून जाल, पखवा शिकून जाल, पण भजन शिकता येणार नाही. भजन शिकावं असं जर वाटत असेल, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय,
सद्गुरु वाचोने सापडला सोय, सद्गुरु वाचोने सापडला सोय।
धरावे ते पाय आधी आधी,
धरावे ते पाय आधी आधी,
धरावे ते पाय आधी आधी,
धरावे ते पाय आधी आधी।
आपण सारिखे करती दातण, आपण सारिखे करती दातण,
आपण सारिखे करती दातार, आपण सारिखे करती दातार।
नाही काळ वेळ तया लागी. ज्याप्रमाणे एखादा श्रीमंत मित्र असेल तो गरीब मित्राला गरिबीची जाणीव होऊ देत नाही. तद्वत सामर्थ्यवान सद्गुरू असतील तर ते म्हणतात पुन्हा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. संतांचा महिमा आहे. संत काय करतात तर कृपा कटाक्ष न्याहाडिले आणि आपुल्या पदी बैसविले.
संत आपल्या पदावर बसवतात. संत इकडे तिकडे भटकू देत नाही. सामान्यांचा विचार केला तर कोण कोणत्या रस्त्याला नेईल गॅरंटी नाही. पण दयाघन असलेले जे संत आहेत, जे साधू आहेत, जे सद्गुरू आहेत, त्यांचा जो विचार आहे तो विचार अगदी उच्च कोटीचा आहे. ते दयेने पाहतात, आर्द्रतेने पाहतात आणि तुम्हा आपल्याला मात्र त्या सत्मार्गाला लावतात जो त्यांनी आपलासा केलेला आहे. आणि अशा मार्गावर जाण्यासाठी साधूंची संगत असावी. संगत संतन की करले, जन्म का सार्थक कछु करले, कहा से आया कहा तू जाएगा, ये कछु मालूम करले. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, श्रीमद सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद सच्चिदानंद रामदास बाबा, सद्गुरु आई साहेब, सद्गुरु अप्पाजी बाबा, बोला रे भाई सब संत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान. संत दयाघन असतात. संतांकडे कुठला भेद नसतो. संतांकडे कोणी कमी कोणी जास्त नसतं. संत निरपेक्ष भावाने जीवाचा अंगीकार करतात आणि त्या जीवाला देव बनवतात. काय बनवतात?
देव.
आता तुम्ही या मंडपात बसले, या कुटुंबावर आलेल्या दुःखाचा प्रसंग निवारण्याकरता दुःखात सामील झाले का बाजूला राहिले? सामील झाले. जसं एक सामान्य प्रसंग दुःखात सामील होण्याचा किंवा सुखात सामील होण्याचा असतो, तसा जीवाचा आणि संतांचा जो विषय आहे तो सुद्धा देवात सामील होण्याचा असतो. पण दुर्भाग्यवश आम्ही देवापासून कितीतरी लांब आहोत असं आम्हाला वाटतं. पण साधू महात्मे म्हणतात देव जास्त दूर नाही.
कुठं काशीला जायची गरज नाही, प्रयागाला जायची गरज नाही, हरिद्वार जायची गरज नाही, पुरी जायची गरज नाही, इकडे दक्षिण दिशेत रामेश्वरम जायची गरज नाही, अयोध्या जायची गरज नाही. साधू महात्मे म्हणतात की बाबा इकडे तिकडे शोधिशी कारे, फिरशील वेड्या परी, वसे तो देव तुझ्या.
तुझ्या आहे तुझ्या पाशी, परी तुझ्या गा चुकलासी, परी तुझ्या गा चुकलासी, परी तुझ्या गा चुकलासी. तुझ्या आहे तुझ्या पाशी, तुझ्या गा चुकलासी,
ओ ज्ञानोबाराय म्हणतात डोळ्यात अंजन टाकावं लागेल. काय हा वेल्डिंग मारताना पाहिलं एक तुम्ही काय लावतस त्या देखान करता, काया काच काया. तसं आम्ही काया काच ते लायलेले पण उजाय दिखत नाही आमले. वेल्डिंग न उजाय आमले काही दिखत नाही. साधू महात्मे म्हणतात जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे, मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. महानिधी प्रगट व्हावा असं जर वाटत असेल तर ज्ञानोबरायांसारख्या संतांकडे जा, तुकोबरायांसारख्या संतांकडे जा, नाथबाबांसारख्या संतांकडे जा. आमच्यासारख्या भाकरभाऊंसंगे फिरून फायदा होणार नाही. आम्ही कोठे काय चावायसूत नाही, कोठे काय चावायसूत, आमना तोंडना बी भरोसा नाही, पुढे त्यांना बी भरोसा नाही, काही भरोसा नाही. साधू महात्मे म्हणतात की बाबा ज्यांनी मात्र अवलोकन केलेला देव तुमच्या आपल्या समोर मांडला ते म्हणतात देव आहे, देव आहे. हृदय मंदिरी शोधुनी पाहे, देव नटला नाना परी, भरून उरला चराचरी. सचराचरात असलेला माझा परमात्मा ओतप्रोत आहे. पण ज्ञानोबांच्या दृष्टीला जसं अंजन भेटलं तसं तुमच्या आपल्या दृष्टीला साधूचं अंजन भेटलं पाहिजे. आणि ज्या वेळेला साधूचं अंजन तुमच्या आपल्या दृष्टीला भेटेल त्या वेळेला खऱ्या आणि खोट्याची निवड करेल, अन्यथा नाही. विठ्ठल
विठाला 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 विठाला
हो, ज्ञानोबाराय स्पष्ट भाषेत सांगतात, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशी कामू विषयावरी. तुम्हा आपल्याला विषयावर प्रेम झालं, हृदयस्थ परमात्म्यावर तुम्ही आपण प्रेम करत नाही म्हणून दुखी. कोणा कंबर दुखी, कोणी मान दुखी, कोणा गुडघा दुखी, कोणा मन दुखी. जास्ती मानना दुखी आहेत आपले. कसाना दुखी आहेत? शरीर ना कमी, मन ना जास्ती दुखी आहेत. बाजूवाला कलर बी द्यावा घ्या, दारण काय भारी आणणार दिशी दिना नाही घे, आपलं घर ते काहीच नाही. बसाडत येऊन ते खिडखिड. हा, मन ना दुखी, मन ना. पण संत महात्मे म्हणतात, साधू भेटल्यानंतर मनाला चाडा लावून देतो आणि एकदा चाडा लागला की हृदयस्थ परमात्मा प्रसन्न होतो. आणि ज्यांच्या ज्यांच्यावर हृदयस्थ परमात्मा प्रसन्न आहे त्याला कुठेही जायची गरज नाही.